Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
ओबीसी मेळाव्यात फलकबाजीचा तो व्हिडिओ आला समोर. अहमदनगर शहरामध्ये एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यामध्ये राष्ट्र निर्माण पार्टीचे जिल्हाध्यक्ष उत्कर्ष गीते यांनी प्रवेश केला आणि एक फलक दाखवला. या संपूर्ण प्रकरणानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ पहा. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर. पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.